नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन. मी नंदादीप नेत्रालय येथे नेत्रतज्ज्ञ म्हणून काम करतो आणि आज या पॉडकास्टमध्ये आपण बोलणार आहोत डॉक्टर आकाश राऊत यांच्याबरोबर, जे नेत्रपटल म्हणजे डोळ्याचा रेटिना ज्याला आम्ही म्हणतो त्याचे स्पेशालिस्ट आहेत. तर आज आपण विशेषतः बोलणार आहोत ते मधुमेही रुग्णांच्या जे पडद्याच्या समस्या असतात, म्हणजे डायबेटिक रेटिनोपॅथी ज्याला आम्ही म्हणतो, तर त्याविषयी. तर त्याचा सगळ्यात पहिला प्रश्न मला डॉक्टर आकाश यांना विचारायचा आहे की बरेचसे डायबिटिक पेशंट असतात जे बऱ्याचदा रुटीन चेकअपला येतात किंवा मला अंधुक वाटतंय, नंबर चेंज झालाय माझा, रेग्युलर चेकअपला आलोय मी, आणि त्यावेळी बऱ्याचदा तुम्ही सल्ला देता की आपण पडद्याचं पण तपासणी करायला पाहिजे कारण तुम्हाला डायबिटीस आहे. तर बऱ्याच रुग्णांना असा प्रश्न असतो की मला काही त्रास तर होत नाहीये, सगळं क्लिअर दिसतंय, तर तुम्ही कशाला हा आणखी एक ॲडिशनल चेकअप माझा करून घेताय, त्याच्यामुळे खर्चही वाढतोय माझा, वेळही जाणार आहे. तर नेमकं का तुम्ही असं चेक करून घेता लोकांचे डोळे?
जसं आपण बघतो की एक एक प्रकारचा जो डायबिटीज असतो ज्याला आपण टाईप टू डायबिटीज म्हणतो आणि एक प्रकारचा जो डायबिटीज असतो त्याला Type one डायबिटीज म्हणतो. युजली जो अडल्ट लोकांना होतो तो टाईप टू डायबिटीज असतो. युजली जेव्हा केव्हा टाईप टू डायबिटीज डायग्नोस होईल त्याच दिवशी किंवा त्याच दिवसानंतर लगेच आपण पडद्याचं चेकअप करायला पाहिजे. ते सगळ्यात फर्स्ट चेकअप असतं. आणि type two diabetes type one diabetes असेल तर ॲटलिस्ट विदिन अ फर्स्ट पाच वर्षामध्ये एकदा आपण पडद्याचं चेकअप करायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही केव्हाही तुम्हाला शुगर असेल आणि तुम्ही केव्हाही डॉक्टरांकडे जाल तर एकदा शक्यतो डोळ्याचं किंवा पडद्याचं चेकअप करून घ्यायला पाहिजे.
नाही, पण आता रुग्णाचा प्रश्न असा आहे की मला त्रास तर काही होत नाहीये, दृष्टी चांगली आहे, मला फक्त नंबर चेकअपसाठी मी आलोय, तर मग दृष्टी चांगली असताना कशाला पडद्याचा चेकअप करणं गरजेचं आहे?
येस येस जोपर्यंत पडदा ॲडव्हान्स स्टेजमध्ये जात नाही, ज्याला आपण पीडीआर किंवा हाय रिस्क पीडीआर म्हणतो किंवा विट्रस हिमरेज म्हणतो, तोपर्यंत शक्यतो दृष्टीला काही धोका होत नाही.
हम्म.
धोका दृष्टीला तेव्हाच होतो जेव्हा पडद्याला सूज येते आणि पडद्याला सूज ॲडव्हान्स स्टेजेसमध्येच येते. त्यामुळे जरी तुम्हाला दिसत व्यवस्थित असेल, काही त्रास नसेल, तुमचा नंबर सारखा चेंज होत असेल तर तुम्ही एकदा पडद्याचं चेकअप सुद्धा करून घ्यायला पाहिजे.
आता प्रश्न असा आहे की समजा मला दृष्टी कमी, अंधुक दिसायला लागली तर मी येणारच आहे, मग आधी चेक केला ना असा काही मला मोठा फायदा होणार आहे? आता मला जर ॲडव्हान्स डिसीज झालाय असं समजा, तर मला दिसायला कमी होईल आणि मग मी येईन, त्यावेळी तुम्ही करा ट्रीटमेंट, मग आधी कशाला तुम्ही बोलवता?
तुम्ही किती लवकर येताय चेकअपला त्याच्यानुसार आपण कोणत्या स्टेजमध्ये तुमचा आजार पकडतोय त्यानुसार तुमची दृष्टी किती वापस येईल ते जास्त इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
जर तुम्ही अर्ली स्टेजेसमध्ये आलात तर जे चेंजेस झालेले आहेत ते रिव्हर्सिबल होतात, त्यामुळे तुम्हाला without any medication, without any eye treatment तुमचं विजन रिस्टोर होऊ शकते. पण जेव्हा तुम्ही ॲडव्हान्स स्टेजेसमध्ये, जेव्हा ॲक्च्युली पीडीआर किंवा ॲडव्हान्स I डिसीजमध्ये येता तेव्हा इव्हन तुम्ही ट्रीटमेंट घ्याल तरी पण ही खात्री नसते की दृष्टी पूर्ववत होईल.
होईल की नाही.
त्याच्यामुळे
म्हणजे prevention is better than cure ज्याला म्हणतो तसं आहे.
येस येस
तर मला एक अनुभव सांगावासा वाटतो. म्हणजे अगदी सुशिक्षित लोकांमध्ये सुद्धा एक हा गैरसमज आहेच की मला चांगलं दिसतंय तर चेक करायची काही गरज नाही. तर आमचं जे हॉस्पिटल आहे त्याच्या समोरच गव्हर्नमेंट गेस्ट हाऊस आहे. तर बऱ्याचदा बरेच सरकारी ऑफिसर्स असतात किंवा पॉलिटिशियन्स असतात, तर ते येत राहतात. तर त्यामुळे एकदा असेच खूप मोठे नेते होते, तर ते समोर राहायला आले होते आणि त्यांनी पाहिलं की समोर हॉस्पिटल आहे, तर त्यांनाही नंबर चेक करायचा होता, म्हणून ते आले की मला जरासं नंबर वाटतोय बदललेला, तर चेक करूया. तर बोलताना कळलं की त्यांना डायबिटीस आहे. तर आपल्याकडे नॉन मिड्रेटिक म्हणजे औषध डोळ्यात न घालता पडद्याचा फोटो आपल्या काढण्याचं मशीन आहे, तर त्यामुळे आम्ही त्याच्यावर त्यांचा चेकअप करून घेतला आणि त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांचा चेकअप झाला, मग ते मला भेटायला आले. मी सहज गप्पा मारत होतो त्यांच्याबरोबर की आजकाल डायबिटीज डायबिटिक लोकांना खूप जागरूक राहायला पाहिजे, पडद्याचे प्रॉब्लेम असतात, बरेच लोक चेक करून घेत नाहीत. आणि तेवढ्यात त्यांचा पडद्याचा फोटो माझ्या समोर आला, कारण तो आत्ताच काढला होता. आणि त्यात पाहिलं तर त्यांना स्वतःलाच ॲडव्हान्स डायबिटिक रेटिनोपॅथी होती. नशिबानं त्यांची दृष्टी तशी बरी होती, कारण तोपर्यंत जसं तुम्ही म्हणाल की पडद्याला सूज सेंटरला आलेली नव्हती, पण बाजूला सगळ्या जाळ्या तयार झालेल्या होत्या आणि ते त्यांना सुद्धा लक्षात आलं नाही. पण त्यानंतर आम्ही त्याची अर्थात ट्रीटमेंट केली, गेली आता दोन तीन वर्ष झाली लेझर ट्रीटमेंट केली, इंजेक्शन, आणि आता त्यांचा पडदा स्टेबल आहे आणि दृष्टी चांगली आहे. पण हेच म्हणजे मला वाटतं की ते जर सहा महिने लेट झाले असते आणि ट्रीटमेंट वेळेत, तर त्यांना एकतर लेझर डिलेड झालं असतं, ऑपरेशनची गरज वाढली असती, वारंवार इंजेक्शन देण्याची गरज वाढली असती.
बरोबर.
आणि एवढं करून सुद्धा जसं आपण डिस्कस केलं की दृष्टी बऱ्याचदा पूर्ववत होत नाही, त्यामुळे दृष्टी चांगली असतानाच ट्रीटमेंट चालू करणं हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे असं मला वाटतं.
येस,
दुसरा एक रुग्णांना प्रश्न असतो, बऱ्याचदा आपण पाहतो जसं तुम्ही सांगितलं पीडीआर, पीडीआर म्हणजे आपल्या पडद्यामध्ये जाळ्या आता तयार झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आता ब्लिडिंगची किंवा पडदा सरकण्याची रिस्क आहे. तर अशा वेळी आपण पहिला सल्ला बऱ्याचदा लेझर करण्याचा देतो. ओके, तसं पाहिलं तर लेझर ही बरीच जुनी ट्रीटमेंट आहे. म्हणजे मला आठवत आहे माझी आई एकोणीसशे पंच्याण्णव म्हणजे किती झाले आता तीस वर्षापासून आम्ही आमच्या भागामध्ये लेझर ट्रीटमेंट चालू करतो आणि त्यावेळचे सुद्धा रुग्ण अजून येतात आणि त्यांची दृष्टी चांगली राहते.
हो हो.
आता अद्ययावत इंजेक्शन्स आलेली आहेत बरीच, ज्याच्यामुळे आपण सूज थांबवू शकतोय. मग आता सुद्धा हे लेझर करणं गरजेचं आहे का? आणि दुसरं कारण महत्वाचं हे काय असतो की बऱ्याच काही रुग्णांना असा एक अनुभव आलेला असतो किंवा त्यांनी ऐकलेलं असतं की एखाद्याला लेझर ट्रीटमेंट केली आणि मग त्याच्यानंतर त्या पेशंटची दृष्टी कमी झाली किंवा अंधुक झालं त्याला, आधी बरं होतं. आणि मग असं लेझरचा सल्ला नेमका द्यावा का आणि आताच्या काळामध्ये हे लेझर करणं इतकं गरजेचं आहे का? कशासाठी करता तुम्ही लेझर हे?
जसं आपण बघतोय की लेझर, तुम्ही सांगितलं की तुमची आई सुद्धा लेझर तीस वर्षापूर्वीपासून करते, त्याच्यामुळे लेझर ही सगळ्यात ट्रस्टेड गोष्ट आहे जी की आपण डायबिटीज पेशंटसाठी करू शकतो. आणि खूप जुनी ट्रीटमेंट असल्यामुळं त्याचे झालेली स्टडीज आणि त्याचे इफेक्ट्स सर्व काही डॉक्युमेंटेड आहे. त्याच्यामुळे हा लेझर ही सर्वात चांगली ट्रीटमेंट आणि सर्वात उपयोगी ट्रीटमेंट आणि सगळ्यात लॉंग टर्मसाठी ट्रीटमेंट आहे. त्याचं असं आहे की तुम्ही जेव्हा जेवढ्या अर्ली स्टेजमध्ये लेझर करून करून घ्याल तेवढा लेझरचा इफेक्ट जास्त येतो आणि तेवढीच भविष्यात दृष्टी कमी होण्याचा चान्स होतो. आणि काही पेशंट जरूर असं म्हणतात की आम्ही लेझर करून घेतलं, त्यानंतर आमची दृष्टी कमी झाली. काही पेशंटमध्ये काही काळासाठी दृष्टी थोडीशी कमी होऊ शकते, जसं पहिले तीन महिने किंवा पहिले चार महिने असं दृष्टी कमी होऊ शकते. पण तुम्ही जर शुगर ट्रीटमेंट कंटिन्युअसली घेताय आणि कंट्रोलमध्ये ठेवताय तर तीन ते चार महिन्यानंतर तुमची दृष्टी परत पूर्ववत होऊ शकते. आणि सोबतीला जर तुम्हाला पडद्याला सूज असेल तर लेझर सोबत इंजेक्शन घेतलेले सुद्धा फायदा आहे. त्यामुळे दोन्ही कॉम्बिनेशनचं ट्रीटमेंट जास्त इम्पॉर्टंट आहे.
करेक्ट. आणि बऱ्याचदा जसं तुम्ही सांगितलं की लेझर कुठल्या स्टेजमध्ये करता हे फार महत्वाचं आहे. ॲडव्हान्स स्टेजमध्ये झालेलं लेझर हे एवढं इफेक्टिव्ह नसतं.
हो, बरोबर.
जेवढं अर्ली स्टेजमध्ये लेझर झालं तर त्याचा दृष्टीवरचा परिणामही कमी असतो आणि त्याचा इफेक्टही जास्त असतो. पण आता जर ऑलरेडी खूप जाळ्या झाल्या आहेत, ऑलरेडी ब्लिडिंगची सुरुवात झाली आहे, अशा वेळी आपण लेझर का करतो की पुढे ज्यावेळी पेशंटना आपल्याला ऑपरेशन करावं लागेल किंवा इंजेक्शन द्यावं लागेल तर लेझरनं त्याला मदत होईल, पण त्या लेझरनं आजार पूर्ण कमी नाही होणार आहे, कारण तो लेट स्टेजमध्ये तुम्ही लेझर केला.
हो,
आणि म्हणूनच पहिल्या प्रश्नात आपण जसं बोललो, तुम्ही जेवढं रेग्युलर चेकअप कराल आपण अर्ली स्टेजमध्ये आजार पकडू शकतो. आणि केवळ लेझरमुळे सुद्धा मी बरेच रुग्ण पाहिले जे वर्षानुवर्ष स्टेबल राहिलेत आणि त्यांना परत काही वेळा ट्रीटमेंटची गरजही लागत नाही.
येस,
पण कुठल्या स्टेजला तुम्ही लेझर करता हे फार महत्वाचं आहे.
फार इम्पॉर्टंट.
आणखी एक रुग्णांना प्रश्न असतो की आता सूज आली आहे पडद्याला तर आपण इंजेक्शन ॲडवाईज करता, पण असं होतं की आता इंजेक्शन केलंय, सुधारणा वाटतेय, पण काही दिवसांनी किंवा महिन्यांनी पुन्हा थोडी थोडी सूज यायला लागते आणि मग तुम्ही सल्ला देता की नाही आता आपल्याला इंजेक्शन परत करावं लागणार. तर आता हे इंजेक्शन नेमकं तुम्ही का देता आणि जर परत करावं लागणार असेल तर त्याचा शेवट काय, म्हणजे पुढे आपल्याला इंजेक्शन कधी थांबवता येतात?
आता तुम्ही कोणते सूज किती आहे आणि दृष्टी किती आहे याच्यावर आपण कसं इंजेक्शन द्यायचं, किती कालावधीने इंजेक्शन द्यायचं ते ठरवतो. युजली जर तुम्हाला एक इंजेक्शननी आराम पडला नाही, आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की तुमचं शुगर कंट्रोल कसं आहे. तुम्ही आम्ही फक्त जो आजार झालाय तो काही फक्त डोळ्याचा आजार नाही, तर तो पूर्ण शरीराचा आजार आहे. जेव्हा तुमची शुगर कंट्रोलमध्ये येईल त्यानंतरच इंजेक्शनचा इफेक्ट जास्त यायला सुरुवात होतो. त्यामुळे एकाच इंजेक्शननी फरक पडेल असं सांगता येत नाही. तुम्हाला वारंवार महिन्याला इंजेक्शन घ्यावे लागतील, जशी सूज कमी जास्त होते त्या हिशोबाने इंजेक्शन घ्यावे लागतील. आणि हो, तीन चार इंजेक्शन नंतर जर सूज कमी येत नसेल तर इंजेक्शन आपण बदलूनही घेऊ शकतो. असं नाही की तेच इंजेक्शन कंटिन्युअस ठेवायला पाहिजे. जर सूज जास्त वाढत असेल, शुगर कंट्रोलमध्ये येत नसेल तर आपण इंजेक्शन बदलून घेतो. पण त्याच्यासोबत जे आपण शुगर कंट्रोल आहे, फिजिशियनला चेकअप करून आपण शुगरचे ट्रीटमेंट वाढवायला पाहिजे. त्याच्यानंतरच आपण सांगू शकतो की पुढचं ट्रीटमेंट.
दुसरं एक असं आहे की बऱ्याचदा आता माझ्याकडे ज्यावेळी पेशंट येतात डायबिटीसचे, त्यावेळी मी ते सांगतात माझी शुगर ओके आहे, म्हणजे आता फास्टिंग शुगर केली ती नॉर्मल आहे, पीपी केली ती नॉर्मल आहे. पण बऱ्याचदा मी त्यांना विचारतो तुमची H B A one C value काय आहे, लिपिड प्रोफाईल म्हणजे कोलेस्ट्रॉलची व्हॅल्यू काय आहे, हिमोग्लोबिन कसं आहे, किडनीची टेस्ट तुम्ही केली आहे का, ब्लड प्रेशर किती कंट्रोल आहे. तर ह्या सगळ्या टेस्ट पण रुग्णांनी रेग्युलरली कराव्या का आणि त्याचा काय इफेक्ट असतो डायबेटिक रेटिनोपॅथी?
जर तुम्ही या सगळ्या टेस्ट दर तीन महिन्याला चार महिन्याला करून घेताय तर त्याच्यानुसार आपल्याला समजू शकेल की तुमची मागची तीन महिन्याची शुगर किती कंट्रोलमध्ये आहे, त्याच्यानुसार तुमचं पुढे होणारा इफेक्ट किती आहे.
किती आहे?
जसं आपण इंजेक्शन देतोय, इंजेक्शनचा इफेक्ट कसा येईल किंवा तुमचा लेझर केलं त्याचं ट्रीटमेंट कसं होईल आणि शुगर किती कंट्रोलमध्ये आहे हे कळाल्यानंतर आपल्याला भविष्यातला ट्रीटमेंटचा कोर्स समजता येईल. आणि फक्त असं नाहीये की शुगरमुळेच पडदा खराब होतो, कोलेस्ट्रॉल असेल, तुमचं किडनीचा आजार असेल, हे जे काही शुगर सोबत जे दुसरे आजार होतात त्याच्यामुळे सुद्धा पडद्यावर इफेक्ट येतो. म्हणून फक्त शुगर फास्टिंग आणि पोस्ट प्रँडियल करणंच हे नाहीये, तर त्यासोबत तुम्ही किडनीची टेस्ट करून घेणे, कोलेस्ट्रॉलची टेस्ट करून घेणे आणि तीन महिन्याची जी सरासरी आपण शुगर करतो H B A one C तीही करून घेणे तेवढंच गरजेचं आहे.
करेक्ट. आणखी एक रुग्णांचा एक प्रश्न असतो. आता बरेच रुग्ण आपल्याला ॲडव्हान्स स्टेजमध्ये आपल्याकडे येतात आणि मग त्यांना बऱ्याचदा आपल्याला ऑपरेशन करावं लागतं की पडद्यावर ताण असतो, जाळे असतात, ब्लिडिंग असतं जे कमी होत नसतं आणि आपण ऑपरेशन करून ते क्लिअर करायचा प्रयत्न करतो. आणि ऑपरेशन नंतर सगळ्याच रुग्णांना एकदम चांगली दृष्टी येईलच असं नाही, कारण शेवटी त्याच्यावर झालेला पूर्वीचे जे परिणाम आहेत डायबिटीज ते सगळे त्या सगळ्यावर हे अवलंबून असतं. पण त्यावेळी बरेच रुग्ण असं विचारतात मला की आता आमची शुगर चांगली कंट्रोल आहे तर आता आमची दृष्टी का वाढत नाही? मग पूर्वीची जी आपली शुगर अनकंट्रोल्ड होती त्याचा इफेक्ट हा रिव्हर्सिबल नाही आहे का? का आपण रिव्हर्स करू शकतो? म्हणजे आत्ता मी चांगली शुगर कंट्रोल केली तर मला आता दृष्टी पूर्ववत येईल का?
एक मेटाबॉलिक मेमरी नावाची गोष्ट असते ज्याच्यामध्ये तुम्ही कधीपासून शुगर कंट्रोलमध्ये ठेवले त्याच्यानुसार भविष्यात तुम्हाला त्याचा किती फायदा होईल हे डिपेंड आहे. जर तुमची शुगर आत्ताच दोन तीन महिन्यापासून कंट्रोल असेल तर त्याचा इफेक्ट लगेच येत नाही, तुम्हाला कमीत कमी सहा महिने वर्ष असं शुगर कंट्रोलमध्ये ठेवावे लागेल, त्याच्यानंतर त्याचा इफेक्ट यायला पुढचे सहा महिने किंवा वर्षभर थांबावं लागेल.
बरोबर,
आणि सर्जरीचं बोलायचं झालं तर तुम्ही किती ॲडव्हान्स स्टेजमध्ये आलात त्याच्यानुसार तुम्हाला दृष्टी पोस्ट सर्जरी किती येईल ते. जर तुम्ही अर्ली स्टेजमध्ये आलात, तुम्ही पहिलं लेझर करून घेतलेलं आहे, पहिले इंजेक्शन घेतलेलं आहे तर तुमची दृष्टी बऱ्यापैकी टिकून असेल. पण तुम्ही फर्स्ट टाइमच आलात, तुमचा ॲडव्हान्स डिसीज आहे, तुम्ही कधीच लेझर करून घेतलेलं नाहीये, कधीच इंजेक्शन घेतलेलं नाही, तर अशा वेळेस थोडं दृष्टीला धोका पोचण्यास जास्त असतो.
प्रमाण जास्त आहे. तर जसं मेटाबॉलिक मेमरीत सांगितलं तर तुम्हाला शुगर डिटेक्ट झाल्यापासून पहिले पाच ते दहा वर्ष तुम्ही जितका चांगला शुगर कंट्रोल ठेवणं गरजेचं तेवढं करणं फार महत्वाचं आहे. याला जसं तुम्ही मेटाबॉलिक मेमरी म्हणतात, म्हणजे बरेच रुग्ण काय करतात की पहिली पाच दहा वर्ष बिलकुल दुर्लक्ष करतात आणि दुर्लक्ष करण्याचं महत्त्वाचं कारण हे असतं की काही त्रास होत नसतो.
येस येस इग्नोर कर.
कारण शुगर एखाद्याची समजा तीनशे साडेतीनशे आहे तर त्याला त्यावेळी काहीच त्रास नसतो. त्यावेळी त्याला काही म्हणजे दुखत नाही, पोटात दुखत नाही, काही त्रास होत नाही, भूकही चांगली लागत असते. बरेच रुग्ण म्हणतात की माझी शुगर जास्त असते पण माझ्या जखमाही चांगल्या बऱ्या होतात.
हो.
पण हे इंडिकेशन नाही आहे तुमच्या शुगर लेवलचं, कारण शुगर जास्त असून सुद्धा पहिले काही वर्ष तुम्हाला काही त्रास होणार नाही, पण त्याचा जो हळूहळू इफेक्ट शरीरावर शरीरावर होत जाईल तो मात्र सगळ्यात रिव्हर्सिबल होईल असं नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्हाला डायबिटीज झाला असेल तर अतिशय स्ट्रिक्टली पहिल्यापासून पाळणं हे फार महत्त्वाचं आहे. डायबिटीसच्या पेशंट बाबतीत मला अजून एक म्हणजे जो माझा एक्सपिरियन्स आहे की बरेच रुग्ण हे औषधांवरच बरंचसं अवलंबून असतात. म्हणजे डायबिटीस कंट्रोलसाठी मला वाटतं तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा व्यायाम, एक्झरसाईज व्यवस्थित असणं, दुसरं डाएट व्यवस्थित असणं, आणि तिसरा पार्ट म्हणजे औषधोपचार आणि जे डॉक्टरांकडून आपण हे करतो.
बरोबर.
तर बरेच रुग्ण काय करतात, औषधांवरच अवलंबून असतात. म्हणजे जी काही शुगर कंट्रोल होणार आहे ती औषधांवरच होणार आहे आणि त्यामुळे ते स्वतः काहीच पथ्य पाळत नाहीत.
हो.
आणि हे सगळ्यात I think problematic आहे, कारण औषधं अशी आहेत की शुगर जेवढी वाढत जाईल तेवढे डॉक्टरांना वाढवत द्यावी लागतात, पण त्याच्यामुळे त्यांची जी तब्येत आहे ती मात्र खालावत जाते. त्यामुळे सगळ्या डायबिटीसच्या पेशंटनी आणि तसं पाहिलं तर सगळ्यांनीच रोज ॲटलिस्ट एक तास व्यायाम व्यवस्थित करणं हे फार महत्त्वाचं आहे. डाएटच्या बाबतीत सुद्धा मला वाटतं की प्रॉपर डायटिशियनचा सल्ला घेऊन त्यांच्याकडून आपला आहारात तक्ता करून त्यानुसार ते पाळणं फार महत्त्वाचं आहे. आणि तिसरा एक अजून एक म्हणजे स्ट्रेस फॅक्टर. बऱ्याच रुग्णांना स्ट्रेस फॅक्टर खूप असतो आणि त्याच्यामुळे कितीही औषधं दिली तरी त्यांची शुगर कंट्रोल होत नाही. त्यामुळे त्याच्यावर सुद्धा त्यांनी काम करणं हे फार महत्त्वाचं आहे. अजून एक डायबिटीसच्या रुग्णांना एक प्रॉब्लेम असतो म्हणजे त्यांना मोतीबिंदू सुद्धा लवकर होतो, बरोबर.
हो.
आणि बऱ्याचदा ॲक्च्युली खरं सांगायचं तर मोतीबिंदू काही वेळा मी म्हणतो की चांगलं आहे, कारण मोतीबिंदू झाल्यामुळे रुग्ण काही वेळा आपल्याकडे येतात लवकर आणि त्यावेळी आम्हाला लक्षात आहे की त्यांना पडद्यालाही प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे नशिबानं त्यांची पडद्याची सुद्धा ट्रीटमेंट वेळेत होते. पण मोतीबिंदू जर असेल रुग्णाला, ओके, आणि त्यावेळी आपण डायबिटीससाठी रेटिना चेक केला आणि त्याच्यात काही चेंजेस असतील तर त्यावेळी तुम्ही काय सल्ला देता? आधी मोतीबिंदू करावं का त्याच्याबरोबर आणखी पण काही ट्रीटमेंट करावी लागते?
आता जर मोतीबिंदूचा पेशंट आला आणि त्याला पडद्याचा आजार निघाला शुगरमुळे, युजली आपण पडद्यातला सूज आहे का नाही ते एक चेक करतो आणि पडद्यामध्ये काही पीडीआरचे चेंजेस म्हणजे नवीन रक्तवाहिन्या वगैरे बनायला सुरुवात झालेली आहे का ते एक चेक करतो. जर असं काही झालेलं असेल तर आपण पहिलं ते ट्रीट करू. पण समजा की मोतीबिंदू खूप जास्त वाढलेला आहे, अशा वेळेस पहिलं मोतीबिंदू करून त्यानंतर पडद्याचं ट्रीटमेंट घेतली तरी चालेल. असं काही हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे की पहिलं पडद्याचंच करायचं आणि नंतर मोतीबिंदू करायचं. पण जे काही ॲक्सेसेबल असेल पहिलं, तर युजली आपण फर्स्ट टाइम पडद्याचंच ट्रीटमेंट करतो.
ते
पडदा एकदा सूज कमी झाली की मग आपण मोतीबिंदूकडे जातो.
आता मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे तर रुग्ण बऱ्याचदा विचारतात, ज्यावेळी ते नंतर फॉलोअपला येतात त्यावेळी काही वेळा त्यांना दिसायला अंधुक झालेलं असतं आणि मग आपण बघतो आणि म्हणतो की आता पडद्याला सूज आहे किंवा पडद्याला आणखी काही ट्रीटमेंट लागणार आहे. तर बऱ्याच लोकांना हा एक प्रश्न असतो की आता माझं मोतीबिंदूचं झालंय ऑपरेशन, आता मला तर चांगलं दिसायला पाहिजे, मग मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा पडद्याचा डायबिटीसचा आजार वाढतो का?
जर शुगर कंट्रोलमध्ये नसेल तुमची तर पडद्याचा आजार नक्कीच वाढतो, कारण आपण एक सर्जरी केलेली आहे आणि सर्जरी नंतर जर तुमची शुगर कंट्रोल, काही पेशंट असे असतात की फक्त सर्जरीच्या पुरतेच दोन दिवस चार दिवस शुगर कंट्रोलमध्ये ठेवतात आणि एकदा सर्जरी झाली की परत शुगर अनकंट्रोलमध्ये होते. अशा पेशंटला नक्कीच सूज वाढण्याचा धोका असतो किंवा ज्या काही रक्ताच्या जाळ्या आहेत त्या वाढण्याचा धोका असतो आणि डोळ्यामध्ये रक्त येणे, डोळ्यामध्ये सूज येणे, हे सगळं करायची गरज, हे सगळं होण्याची शक्यता असते.
हम्म. हम्म.
त्यामुळे असं नाही की सर्जरीसाठीच शुगर कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे, सर्जरी नंतर पुन्हा सुद्धा स्ट्रिक्ट कंट्रोलमध्ये असायला पाहिजे.
कारण एक लोकांची एक कल्पना असते की आता मी मोतीबिंदूचं ऑपरेशन केलंय आणि खूप चांगली लेन्स बसवली आहे, तर आता मला आता डोळ्याचे काही आजार होणार नाही. तर असं काही नाही आहे, आपण फक्त मोतीबिंदूची ट्रीटमेंट केली आहे, पण पडद्याचे जे काही आजार होऊ शकतात शुगरमुळे ते होण्याची तुम्हाला शक्यता असतेच.
हो,
त्यामुळे मोतीबिंदू ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला रेग्युलरली सहा महिने वर्षात जसं डॉक्टर बोलवतात तसं चेकअप करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
येस,
धन्यवाद. आपण या पॉडकास्टमध्ये जरूर बऱ्याच गोष्टी माहीत करून घेतल्यात. याच्याविषयी तुम्हाला आणखी काही शंका असेल, काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर जरूर कॉमेंट्समध्ये लिहा. आम्ही आमच्या पुढच्या पॉडकास्टमध्ये त्याची उत्तरं जरूर देऊ. धन्यवाद.
Thank you.